नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, चांगल्या गोष्टी सतत सांगाव्या लागतात तरी कमी ऐकल्या जातात आणि कमी केल्या जातात, आणि चुकीच्या गोष्टी आपण न सांगता जास्त करतो, त्याच्यामुळे आपल्याला दुःख प्राप्त होतं आणि आर्थिक नुकसान होतं. मित्रांनो, हे निसर्गाचा जरी नियम असेल तरी आपल्या आपल्या चांगल्या विचारानं आणि कर्मानं आपल्याला हे बदलता येतं. जसं शेतकरी धान्य पेरतो तर गवत न पेरता उगवतं, म्हणजे गवताला पेरायची गरज नाही, गवतं उगवतं आणि परत आपण काढलं तरी परत परत येतं आणि धान्य सुरक्षित राहण्यासाठी आपण गवत काढत असतो. मित्रांनो, तसंच आहे, माणसाला पैसे न सांगता माणूस खर्च करतो आणि सतत सांगूनसुद्धा न ऐकणारे लोक आहेत, म्हणजे बचत करत नाहीत. म्हणजे काय होतं, आपल्या कर्मानं आपलं वाटोळं होतं, सांगून न ऐकलं जातं, ऐकत नाहीत. आता मला सांगा, काही विद्यार्थ्याला अभ्यास करा म्हणून सांगून अभ्यास करत नाहीत आणि क्लास लावला तरीसुद्धा मार्क जास्त पडत नाही, म्हणजे प्रयत्न करून अचिव्हमेंट होत नाही आणि नापास होण्यासाठी प्रयत्न न करता नापास होतो किंवा कमी मार्क पडतात. आणि ज्यावेळेस तुम्हाला हे जे परिणाम समोर येतात त्यावेळेस तुम्हाला काही करता येत नाही, त्यावेळेस तुमचं नुकसान झालेलं भरून कुणीही देत नाही. मित्रांनो, आयुष्यातला प्रत्येक पाऊल ही सतर्कतेने पुढे टाकला पाहिजे. आपल्याला पहिली गोष्ट, आपल्याला जी चांगल्या गोष्टी आहेत त्याचं महत्त्व कळायला पाहिजे आणि त्याचं महत्त्व कळत नाही. खोट्या गोष्टीचं महत्त्व थोडी जरी आपल्याला फायदा वाटत असेल तरी जास्त महत्त्व कळतं, म्हणून तो माणूस तशी ॲक्शन उचलतो. जसं व्यसनी लोक असतात, दारू गुटखा गोवा खातात, त्यांना त्याच्यामध्ये आनंद, तात्पुरता आनंद असतो. तो आनंद त्यांना पूर्ण जो मोठा आनंद असतो तो हिरावून घेतो आणि तात्पुरता आनंद त्याची जागा घेतो आणि ते सतत गोवा गुटखा खाल्ल्यामुळे, दारू पिल्यामुळे ती सवय बनते आणि ती सवय सुटत नाही. मित्रांनो, तसंच आहे, पैसे सगळे कमवतात परंतु बचत करावीशी वाटत नाही आणि बचत करा म्हणून सांगणाऱ्या माणसाला आपण पळवून लावतो आणि आपण सवय आपली बनते की पैसे कर्ज काढून खर्च करणे आणि एक दिवस पैसे कमवायचं वय संपतं आणि तुमचे पैसे पण संपतात आणि आपल्याला कळायला लागतं त्यावेळेस फार वेळ निघून गेलेली असते. मित्रांनो, आयुष्यात जे दुःख आणि पैशाचा प्रॉब्लेम निर्माण होतो हे मानवनिर्मित आहे आणि आपण हे दुरुस्त जर केला तर होऊ शकतो, नाही केला तर कधीच होत नाही. मित्रांनो, L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे, आयुष्यभर पैसे देणार आपल्या नाही. पूर्वी असे प्लॅन नव्हते आणि स्टार हेल्थचे मेडिक्लेम करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे या कलियुगामध्ये तुम्हाला यशस्वी होण्यासाठी, तुमचं नुकसान भरून काढण्यासाठी आणि जीवनात परमनंट आनंद मिळवण्यासाठी आणि पिढ्यानपिढ्या श्रीमंत बनण्यासाठी हे गरजेचं आहे. आणि हे जर नाही केलं तर दुसऱ्या साईडला जसं शेतकऱ्याने गवत नाही काढलं तर काय होईल, वाढत जाईल आणि पिकच नष्ट होऊन जाईल. तसंच पैसे कमवून माणसं आर्थिक अडचणीत येतात. त्यासाठी अधिक माहितीसाठी मला फोन करा आणि आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन घ्या आणि मेडिक्लेम सेक्युरिटी, कमवलेले पैसे दुसऱ्याच्या खिशात जाऊ नये किंवा संपून जाऊ नये म्हणून मेडिक्लेम सेक्युरिटी गार्ड म्हणून मेडिक्लेम पॉलिसी पण करणं गरजेचं आहे. जर मित्रांनो योग्य वेळी जर पाऊल नाही उचलला तर आपलं नुकसान शंभर टक्के होतं आणि नुकसान भरून परत कधीच काढता येत नाही. म्हणून तर नव्याण्णव टक्के लोक पैसे कमवून आर्थिक अडचणीत असतात, त्याचं कारण ते आहे. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight eight five six two. Okay, thank you.